समर्थ. आज मी एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगण्यासाठी इथं आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर आपण आपल्या थंबनेलला बघितलंच असेल की आपल्या या यूट्यूब चॅनलला उघडून अवघे दोन अडीच महिने झाले आणि या दोन अडीच महिन्यातसुद्धा आपल्याला लगेच आपलं चॅनल मॉनिटाईज झालं आणि गुगल adsense pin जे यूट्यूबर खूप मेहनत करून वर्ष वर्ष होतं त्यांना, पण तरी लवकर गुगल adsense pin मिळत नाही. पण मला स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि भरभरून जे तुम्ही प्रतिसाद दिला त्यामुळे मला ही गुगल adsense pin मिळालेली आहे. तुमच्या सगळ्यांचे प्रथमतः मी खूप खूप आभारी आहे. हा माझा प्रवास कसा सुरू झाला आणि मी इथपर्यंत कशी आले या सगळ्याबाबत सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. माझे व्हिडिओ कोणत्या प्रकारचे असतात आणि काय काय त्यामध्ये माहिती असते ह्या सगळ्याबाबत आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा. प्रथमतः तुम्ही सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी मनापासून तुमचे खूप आभारी आहे. कारण ही अचिव्हमेंट ही काय थोडी सोपी अचिव्हमेंट नाही. कारण हे बघा, गुगल adsense pin आपल्याला मिळालेली आहे. अगदी दोन अडीच महिन्यात सुरू केलं. मला असंच वाटलं की आपण आपल्याला जे आध्यात्मिक ज्ञान आहे, ज्योतिष वास्तूबद्दल आपण ज्ञान द्यावं. मी इन्कमच्या म्हणजे मला यातून काहीतरी इन्कम व्हावा किंवा काहीतरी मला मिळावं या उद्देशाने बिलकुल याच्यामध्ये आले नव्हते. फक्त माझ्याकडे जे ज्ञान आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगावं, जे मला माहिती आहे त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना माहिती द्यावी, स्वामींवर मी बोलावं किंवा स्वामींची जी सेवा आहे त्या सेवेने मला जो फायदा झाला तो तुम्हाला सगळ्यांना व्हावा या उद्देशाने मी प्रथमतः हा चॅनल सुरू केला. आणि सुरू केल्यानंतर मी पहिले अंकशास्त्राचे व्हिडिओ बनवले. अंकशास्त्राच्या व्हिडिओमध्ये पहिला जो एक नंबरचा मुलांक आहे तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला आणि चांगला प्रतिसाद मला तिथून मिळाला. आणि त्यानंतर मी अंकशास्त्राप्रमाणे स्वामींचे जे अनुभव आहे, माझा स्वामींचा अनुभव हा एक व्हिडिओ आहे स्वामींच्या अनुभवाचा, खूप जबरदस्त व्हायरल झाला. आता सध्या त्याला एकोणचाळीस चाळीस हजारापर्यंत व्ह्यूज झाले आहे आणि त्यांनीच त्या व्हिडिओनी मला माझं चॅनल मॉनिटाईज करून दिलं. आणि लगेच मग मी मॉनिटाईज केल्यानंतर माझं याच्यासाठी गुगल ॲडसन्ससाठी मी व्हेरिफिकेशन केलं, ॲड्रेस ॲड्रेससुद्धा व्हेरिफिकेशन केला. म्हणजे काही माहीत नव्हतं याच्यातलं, पण थोडीशी यूट्यूबवरूनच माहिती घेऊन या सगळ्या गोष्टींमध्ये मी म्हणजे ते प्रोसेस पूर्ण केली आणि ती प्रोसेस पूर्ण पण झाली. पण मी एक चूक केली होती, माझ्याकडून एक चूक झाली होती की ज्यावेळेस मी गुगल adsense पिनसाठी माग माग फॉर्म जो ॲड्रेस दिला होता तो ॲड्रेसमध्ये मी मी माझ्या गावाचं मेन जे पोस्ट ऑफिस होतं त्याचं नाव टाकायला विसरले होते. त्यामुळे महिन्यापूर्वीच मला हे adsense pin आली आली असती, पण ते नाव टाकायचं विसरल्यामुळे मला ते पहिले अप्लाय केला त्यावेळेस ते adsense pin आली नाही. त्यानंतर मी परत माझा ॲड्रेस चांगला फील केला, माझं जे पोस्ट ऑफिस आहे त्याचा पिनकोड आहे, त्याचं नाव पिनकोड व्यवस्थित टाकला आणि लगेच मला आठ दिवसामध्ये हे गुगल adsense pin आली. खूप असा आनंद होत आहे, स्वामींची कृपा आणि सगळ्यांचा आशीर्वाद. त्यामुळे ॲड्रेस भरताना आपला छान तुम्ही व्यवस्थित ॲड्रेस टाका, जेणेकरून जर तुम्हाला यूट्यूब तुमचं चॅनल असेल तर त्याच्यावर ॲड्रेस तुम्ही व्यवस्थित टाकू शकता. बघा, मी माझ्या चॅनलमध्ये ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र आणि स्वामींचे अनुभव किंवा आपले जे सण, वार, व्रत, वैकल्य याबद्दल माहिती देत असते. जर तुम्ही आपल्या चॅनलला आजच नवीन बघत असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम माझा हा आनंद सगळा तुमच्यामुळेच आहे, त्यामुळे एक कृतज्ञता म्हणून तुमचे आभार मानावे यासाठी मी हा व्हिडिओ काढत आहे. खूप बघा, मी एक शिक्षिका आहे, मला एवढा व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी वेळ नाही, पण त्यातल्या त्यात आपण नेहमी मोबाईल वापरत असतो, मोबाईलचा वापर अतिरिक्त वापर जास्त करत असतो. त्यामध्ये आपले व्हिडिओ जर आपल्याला एखाद्या गोष्टीची आवड असेल तर आपण ते मोबाईलचा चांगला उपयोग करून, आपण यूट्यूबचा वापर करून या गोष्टी करू शकतो. ज्या घरी राहणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मी त्यांना सुचवू शकेल की जर तुम्हाला तुमची आवड जोपासायची असेल, इन्कम सोर्स हा दुय्यम भाग आहे. आपल्याला कुणाला पैसा नको आहे का? सगळ्यांना पैसा पाहिजे आहे. पण जर आपली आवड जोपायची असायची असेल किंवा पार्ट टाईम आपल्याला जर काही करायचं असेल तर यूट्यूब अतिशय चांगलं असं माध्यम आहे. त्यामुळे जर क कुणाला कुकिंग छान येत असेल, कुणाला गाणं छान येत असेल, कुणाला रांगोळी छान येत असेल, आपल्या ज्या महिला आहे किंवा पुरुष वर्ग पण आहे, आपल्या ज्या कला आहेत त्या जर आपल्याला जोपासायच्या असतील, जिवंत ठेवायच्या असतील किंवा आपली जी आवड आहे ती जर जिवंत आपल्याला ठेवावी वाटत असेल तर आपण या यूट्यूबच्या माध्यमातून जिवंत ठेवू शकतो. भरपूर लोकांशी आपण जुडल्या जातो, लोकं पण आपल्याला ओळखायला लागतात, आपल्याला पण छान वाटतं ज्यावेळेस आपल्याला चांगले चांगले कमेंट्स येतात. आपल्या ज्ञानाचा पण आपण दुसऱ्याला उपयोग करून देतो किंवा कुणाला थोडासा जरी आधार मिळाला आपल्या व्हिडिओमुळे किंवा स्वामींच्या सेवा जर त्यांना कळाल्या, किंवा माझा तर हेतू हाच आहे की व्हिडिओ काढण्यामागे की आपले जे सणवार व्रत वैकल्य आहे ते सगळ्यांना कळावेत. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र हे शास्त्र आहे. पुराण काळात काळापासून आपल्या ऋषीमुनींनी हे लिहून ठेवलेलं आहे, ते शास्त्र आहे आणि ते आहे, खरं आहे. त्यामुळे मी स्वतः शिक्षिका असून मला पूर्ण विश्वास आहे. माझा ज्योतिषशास्त्राचा पण अभ्यास चालू आहे, अंकशास्त्राचा चांगला झालेला पण आहे अभ्यास. त्यामुळे या सगळ्या संदर्भात व्हिडिओ काढायला मला खूप आवडतं आणि त्याचप्रमाणे तुम्हालासुद्धा माझे व्हिडिओ बघायला नक्कीच आवडत असणार आहे, कारण जे दोन महिन्यात तुम्ही जे मला प्रेम दिलं त्याच्यावरून लक्षात येत आहे की शंभर टक्के माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे, म्हणूनच मला इतक्या लवकर यश मिळालं. लोकांना वर्ष वर्ष होतं तरी चॅनल मॉनिटाईज होत नाही आणि मॉनिटाईज जरी झालं तरी गुगल adsense pin म्हणजे दा गुगल adsense pin यायला दहा डॉलर पूर्ण आपल्या अकाउंटमध्ये व्हावे लागतात. ते दहा दहा डॉलर पूर्ण झाल्यानंतरच आपली ही adsense pin येत असते आणि त्याच्यामध्ये एक कोड असतो, सहा अंकी कोड असतो, तो भरल्यानंतर आपला ॲड्रेस व्हेरिफिकेशन होत असतं. म्हणजे आपण जे यूट्यूबवर जे चॅनल आहे तेच ही व्यक्ती आहे का नाही हे बघण्यासाठीच हे adsense pin येत असते. ही पिन आल्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये शंभर जेव्हा डॉलर होतात त्यावेळेसच आपल्याला पेमेंट सुरू होतं. पेमेंटचा भाग जरी दुय्यम जरी असला पण तो आपल्या गरजेचा आहे. पैसा हा सगळ्यांनाच महत्त्वाचा असतो, म्हणून ज्यांना जॉब नाही किंवा काही दुसरा आपण काहीतरी इन्कम सोर्सेस आपल्याला पाहिजे असेल तर आपण यूट्यूबचा चांगला वापर करू शकतो किंवा आपल्या आवड जोपासण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. दोन्ही कामं होऊ शकतात. त्यामुळे महिलांना मी जास्तीत जास्त सांगेल, जर तुमच्या आवड असतील, तुमच्यामध्ये काही कलागुण असतील, तुमच्यामध्ये तुमच्याकडे काही जर कंटेंट असेल तर शंभर टक्के तुम्ही त्या कंटेंटचा वापर करून आजच आपलं यूट्यूब चॅनल सुरू करा. आणि लोकं भरपूर प्रतिसाद देतात, ज्यांना खरंच आवड आहे ते बघतात. चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी तर खूप लोकं बघतात, मग चांगल्या गोष्टी बघायला काही हरकत आहे. समजा आपलं अध्यात्म झालं, सेवा झाल्या, ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहे, वाईट गोष्टी तर आपण नेहमी बघत असतो मोबाईलवर. चांगल्या ज्या गोष्टी आहे ते बघायला मला तर वाटतं काहीच हरकत नाही. असे चांगले चांगले कंटेंट घेऊन आपण यूट्यूबमध्ये उतरलं तर काही हरकत नाही. आपला इन्कम सोर्स पण चालू होतो, आपल्या आवड पण जोपासल्या जातात. अशा प्रकारे मी या सगळ्या गोष्टी हातात धरून किंवा आता मनामध्ये विचार करून यामध्ये उतरले आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ काढायला सुरुवात करणार आहे. वेळ भेटत नाही पण आठवड्यातून एकदा दोनदा असे माझे व्हिडिओ येत राहतील, पण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतील, मोटिवेशनल व्हिडिओ असतील, स्वामींच्या सेवेवर व्हिडिओ असतील. आपल्याला काही अडचणी असल्या तर ते पण मला तुम्ही फोन करून विचारू शकता, कारण मी ज्योतिष अंकशास्त्र याच्याबद्दल माहिती देत असते. जर तुम्हाला त्याचा लाभ घ्यावयाचा असेल तर मी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. त्याचप्रमाणे माझे व्हिडिओ पण नेहमी बघत चला, असाच प्रतिसाद नेहमी असू द्या आणि स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे आनंदित असावे, तुमच्या मनोकामना सगळ्या पूर्ण व्हाव्यात ही स्वामींसमोर इच्छा प्रकट करते आणि माझ्या व्हिडिओला विराम देते. पुनश्च एकदा सगळ्यांचे खूप खूप आभारी. माझ्या व्हिडिओंना खूप तुम्ही प्रेम दिलं आणि आज इथपर्यंत मी आली आहे. पुढे सुद्धा माझे व्हिडिओ शंभर टक्के तुम्ही चांगले चालवणार आहे किंवा मी पण चांगले करणार आहे तुमच्या माहितीसाठी. आणि असेच प्रेम असू द्या. खूप म्हणजे बोलायचं आहे पण काय बोलावं तेच करत कळत नाही. खूप आनंद झालेला आहे. असंच प्रेम असू द्या. श्री स्वामी समर्थ.